घरातून निघलो की अगदी बारीक बारीक पाऊस पण चालू झाला लगेच आणि ऊन पण पडायला. चल पटपट.
मी तुझ्या मम्मीच्या.
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर जायचं आहे आपल्याला दर्शनासाठी महादेवाच्या. तर इथं जवळच मंदिर आहे, जवळ म्हणजे तरी पण दोन किलोमीटर असेल, दीड किंवा दोन किलोमीटर असेल. तर आता आपल्याला तिथं दर्शनासाठी जायचं आहे. तर चला, सगळं आवरले, नाश्ता वगैरे नाही केला, म्हटलं अगोदर दर्शन घेऊयात, नंतर काहीतरी फराळाचं घरी आल्याच्या नंतर बनवूयात, कारण की एकतर उशीर झाला आहे आणि खूप जास्त पावसाचं वातावरण आहे. तर आम्ही फक्त आज छत्री चालवली, बघू आता आत्ता पाऊस बंद झाला आहे, तर मला वाटतंय थोडा वेळ नाही यायचा. तर चला निघूयात. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आज घेतलेली आहे छोटी बॅग आणि त्याच्यामध्ये फक्त एक बॉटल आणि एक छत्री घेतलेली आहे, जास्त काही नाही घेतलं. तर चला निघूयात.
घेणार नाही मी.
पिशवीत ठेव.
थांब, तू काय ते नको.
अरे घेऊ दे, जे बाप्पाला जायचं ना आपल्याला. पांढरं पण घ्या,
पांढरं पण घ्या. अहो, पांढरं घ्या.
कुठे पांढरे?
ते तिथं ते पलीकडे आहे ते,
चल.
इथं पण आहे की. थांब, समोरचे घेऊयात पांढरे. हम्म, ते पण मस्त आहे. टाकायचं. चल, चिखल झालाय बाळा, खूप चिखल झालाय खाली. बस झाले, भरपूर झाले.
भरपूर झाले, नका घेऊ.
हम्म, भरपूर झाल्यात आपल्याला फुलं ना, फुलं वगैरे पण घेतलेले आहे. खूप चिखल आहे. घरातून निघलो की अगदी बारीक बारीक पाऊस पण चालू झाला लगेच आणि ऊन पण पडायला.
आता पाऊस बंद झालाय, तसं आभाळ खूप जास्त आहे, पण नाही वाटत एवढा पाऊस येईल. थोडा थोडा चालू आहे, त्यासाठी छत्री घेतली नुसती.
पावती.
बारीक बारीक पाऊस आहे ना,
आपल्या अंगी दूध नाही केली.
नाही भिजत रे. <laughs> चालतो, उचलून घ्यायचं.
न चालत.
छत्री पाहिजे का तुला?
सारखं कशाला उचलून घ्यायला पाहिजे.
छत्री पाहिजे. बाहेर वातावरण छान फ्रेश मस्त आहे, फक्त पावसामुळे जास्त बाहेर निघता नाही येते, कारण की आज थोडासा बंद आहे पाऊस, नाहीतर कंटिन्यू म्हणजे मुसळधार पाऊस चालू असतो. अगदी पाच दहा मिनटं बंद होतो, लगेच फुल चालू होतो, त्यामुळे जास्त बाहेर नाही निघण्यात येते. तर म्हटलं आता चला थोडासा पाऊस कमी आहे आणि त्याला जवळच्या मंदिरात दर्शनासाठी जाऊया. आता आम्ही शॉर्टकट रस्ता काढायलोय, कारण की तिकडून लांबून जायचं म्हटलं ना तर खूप वेळ लागतोय. तर हे म्हटलं की बघू शकता मधल्या रस्त्याने, कारण की आम्ही एकदा दत्त जयंती होती, हो दत्त जयंती होती तेव्हा तिथंच आहे दत्त मंदिर पण, तर त्याच्यासाठी आम्ही एकदा इथून गेलतो. डोंगरातनं अजिंक्य तारा कसला मस्त दिसतो, पण अजून आम्ही अजिंक्य ताऱ्यावर एकदा पण नाही गेलो, तर किल्लाच नाही बघितला अजून एवढ्या जवळ असून. चला आहे मधून रस्ता छान आहे, सिमेंटचा मस्त रस्ता पण झालेला आहे, कारण की तिकडून जायचं म्हटलं ना खूप चढ आहे, म्हणजे डोंगरावरनं खूप धाप लागते चलत जायचं म्हटलं, म्हणून म्हटलं चला मस्त रस्ता बघू शकता. चल म्हटलं ना रुद्रांशला तर त्याला अजिबात चलायचंच नाही. छत्री कुठे? पाऊस येतोय ना, पाहिजे का छत्री? बारीक बारीक पाऊस चालू झाला परत. बघू शकता एकदम जवळच मंदिर आहे, इथून दिसतं. लई तर लई दहा दहा मिनटं लागतात चलत यायला, खूप जास्त वेळ पण नाही लागत आहे. गेल्या वेळेस आलतो ना तेव्हा जास्त इथं घरं वगैरे नव्हते झाले, म्हणजे आम्ही रुद्रांश तेव्हा पाच सहा महिन्याचाच होता, म्हणजे आम्हाला येऊन अडीच दोन अडीच वर्ष झालं. तर इकडे जास्त रस घरं वगैरे नव्हते, तर आत्ता तिथं घरं वगैरे पण झाले आणि रस्ता पण झाला, तेव्हा रस्ता पण नव्हता, आता मस्त रस्ता झाला. तेव्हा आम्ही असंच <laughs> कडीनी कडीनी चालत आलतो, पायी रस्ता होता फक्त, आता सिमेंटचा झाला आहे जरा थोडाफार. होतं की थोडंसं जरी म्हणजे आपल्याला वाटलं ना की मंदिरात जावा किंवा बाहेर फिरावा, लगेच पाऊस चालू होतो. बघू शकता आत्ता आम्ही किती दहा ते पंधरा मिनटं झालं निघलोय, त्यातच तिसरी वेळेस आहे पाऊस येत येतो पण आणि बंद पण होतो, त्याच्यामुळं फिरायला पण नाही जाता येते कुठे, आणि कुठं मंदिरात वगैरे पण अजिबात नाही जाता येते पावसाळा पूर्ण पावसाळा संपूपर्यंत. चिखल खूप बघू शकता. गेल्या वेळेस पूर्ण असलाच रस्ता होता, यावेळेस तरी थोडासा चांगला रस्ता आहे आणि थोडासा खराब आहे. रुद्रांशला म्हणजे छत्री धर तर नको म्हणतो, त्याला पावसात भिजायला मज्जा वाटते.
आज सोमवार आहे म्हणून म्हटलं चला पहिला सोमवार आहे तर दर्शन करून येऊयात, कारण की मग काय होतं कधी कधी दुसऱ्या तिसऱ्या सोमवार एखाद्या वेळेस नाही जाणं होतंय, म्हणून म्हटलं चला पहिल्या सोमवारी जाऊन येऊयात. बारीक बारीक पाऊस चालू आहे. चला आता मंदिर जवळ आले, पण पाऊस वाढायला लागलाय थोडासा. म्हणून आत्ता लागलो मेन रोडला, म्हणजे जेव्हा आम्ही लांबच्या रोडने येतो ना तर ह्या रोडने येतो, तर हा रोड लागलाय. आता मंदिर समोर आहे, तिथं रुद्रांशचे पप्पा ते रुद्रांश थांबलेला आहे समोर. पाऊस चालू म्हणून तिथं हॉटेल आहे, तिथं थांबलेत. काय म्हटलं? चला तर इथंच मंदिर आहे साईडला.
दोन दहा रुपयाला
फक्त एक घ्या, कारण की वेलाची पानं पाहिजेत ना, फुलं वगैरे आहेत.
समोर.
ह्या पिशवीत ठेवा. हा चांगले पानं बघून घ्या, पावसामुळे सगळं ओलं झालंय. <laughs>
नारळ.
नाही नको नारळ. त्याला धरा, त्याला धरा, त्याला धरा बाळा, पळू नको, गाड्या येतात, हळूहळू चाल. स्वामी दरवेळी जिथं गणपती मंदिरात येत असतो ना तिथंच गणपती मंदिरामध्येच आहे गणपती मंदिर, महादेवाचं मंदिर आणि दत्त मंदिर. हळूच पडशील.
धन्या.
<laughs> किती लांब चाललाय बाबू.
किती लांब चढले तर मला चालतं.
अजून सकाळ आहे आणि पाऊस चालू. सकाळ म्हणजे आता बारा वाजले, तर जास्त म्हणजे गर्दी नाही. हा मला वाटतंय चार पाच वाजता येतील दर्शनाला, काहीच गर्दी नाही. रुद्रांश मस्त छान चढतोय. त्याला इथं यायला ना खूप आवडतं, कारण की कसं आहे ना तिथं गणपती मंदिर आणि <laughs>
हो, पाणी.
आणि मेन म्हणजे इथं त्याला बघायला छोटाले बदक पण आहेत आणि ससे पण आहेत. आणि मेन म्हणजे जिथं आता आपल्याला दर्शनाला जायचं आहे ना महादेवाच्या मंदिरात, तर तिथं घसरगुंडी पण आहे. तो गेल्या वेळेस खूप घसरगुंडीमध्ये खेळला होता.
मम्मी मम्मी हे जाऊ नका
हा चल त्याच्यावरनं नको. तर त्याला ना गेल्या वेळेस ह्याच्यावरनं मी चलत नाही तर तो म्हणतो मला ह्याच्यावरनं चलत जायचंय. पण आता कसं आहे पाऊस वगैरे चालू, इचू काट्याची भीती वाटते. अरे बाळा तिकडे नको, साप वगैरे असतो तिकडे, कडीने नसतं जायचं पावसामध्ये.
तुला आता बदक बघायचं आहे ना? चतुर्थीला खूप जास्त गर्दी असते, कारण हे पहिल्यांदा लागतं. हे गणपतीचं मंदिर आहे, त्याच्यामुळं गणपतीच्या मंदिरात जास्त गर्दी असते चतुर्थीला. आणि इकडं पण असते, महादेवाच्या मंदिरात पण असते, पण आता पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे जास्त कोणी नाही येते. आणि हे मेन म्हणजे सिटीच्या आउटसाईडला आहे, त्याच्यामुळं जास्त नाही गर्दी आज. मस्त छान वातावरण झालं, फिरायला मस्त आहे, पण पावसामुळे आम्ही जास्त नाही येत आहे, येण्यात नाही. पाऊस बंद झाला ना मग यायला भारी वाटतं थोडासा, म्हणजे एवढा सारखं पाऊस चालू असला नाही येण्यात ते रुद्रांशमुळं. तो घरून यायचं म्हणतो ना, तो चालत चालायला नकोच म्हणतो, त्याला डायरेक्ट उचलून घ्यावं लागतं. आता थोडासा चालतोय.
कसं उभा राहिलं, एक पाय देऊन.
बदक पण आली बाहेर सोडलेत, गर्दी असेल तर मधी लावता येतं, मधी बाहेर नाही सोडत जास्त. काय म्हणते रे बदक?
कसं कसं उभा राहिलं, एका पायावर कसं उभं राहिलं.
अरे कस काय नाही रे, एकच पाय उभं राहिले ते.
ते दोन पाय उभं राहते. मम्मी, ते दोन पाय उभं राहते.
हम्म नाही, एकच पायावर उभा राहिले ते.
ते एक पाय उभं राहते, ते दोन पाय उभं राहते.
हा एक एक पाय. हम्म अगोदर गणपती मंदिरात दर्शन घेऊयात. इथं पाय धुवायला जागा, पाणी.
नको बोलला करू, तुझा वाळत नाही, वाळत नाही, वाळत नाही.
बाळा शूज नको ओला करू.
तुमची
मी तुला उचलून आणलेलं ना. चाळीस आतमध्ये टाक.
झालं गणपती मंदिराचं दर्शन, एक प्रदक्षिणा घालूयात आणि नंतर जाऊयात दत्त महाराजाच्या मंदिरामध्ये आणि महादेवाच्या मंदिरामध्ये.
बाबू, तुझ्या फोन
चल पटपट.
मी तुझ्या फोन.